नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत ज्याचं नावच खूप कुतूहल निर्माण करतं, दंडक्रम पारायण. आपल्याकडे असलेल्या स्रोतांमध्ये ना या एका अनोख्या आध्यात्मिक साधनेबद्दल बरीच माहिती आहे. आज आपलं काम आहे या माहितीच्या खोलात जाऊन हे समजून घेणं की ही संकल्पना नेमकी आहे तरी काय, तिचं स्वरूप कसं आहे आणि त्यामागे दडलेलं तत्त्वज्ञान काय आहे. चला तर मग सुरुवात करूया. दंडक्रम पारायण हे ऐकल्यावर जो पहिला प्रश्न मनात येतो तो म्हणजे दंडक या शब्दाबद्दल. आता दंड म्हणजे काठी किंवा एक सरळ रेषा, पण इथल्या संदर्भात त्याचा अर्थ काय घ्यायचा?
याच शब्दात म्हणजे या साधनेचं मूळ रहस्य दडलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. दंड म्हणजे काय, तर एक सरळ, न वाकणारी अखंड काठी.
बरोबर.
याच कल्पनेवरून दंडक हा काव्यप्रकार तयार झालाय. हे एक असं स्तोत्र असतं ज्याच्या ओळी खूप लांब असतात आणि त्या एका दमात म्हणजे न थांबता म्हणायच्या असतात. जशी काठी अखंड असते ना, तसाच या मंत्राचा किंवा स्तोत्राचा प्रवाह अखंड ठेवायचा असतो. आपल्या स्रोतांमध्ये एक खूप इंटरेस्टिंग कल्पना मांडली आहे.
कोणती?
की या लयबद्ध आणि अखंड पठणामुळे एक विशिष्ट दैवी कंपन म्हणजे एक डिवाइन व्हायब्रेशन निर्माण होतं.
दैवी कंपन.
अच्छा.
म्हणजे हे केवळ शब्द वाचणं नाहीये, तर आवाजाच्या माध्यमातून एक प्रकारची ऊर्जा निर्माण करण्याची ही प्रक्रिया आहे. स्रोतांमध्ये तर याला ऊर्जा सक्रिय करण्याचं विज्ञान असंही म्हटलंय. हे ऐकायला खूपच गहन वाटतंय.
हो, आणि हे विज्ञान ना चार मुख्य स्तंभांवर उभं आहे. आपल्या स्रोतांमध्ये याचा स्पष्ट उल्लेख आहे. एक म्हणजे लयबद्ध असलेले शब्द, दुसरा स्थिर आणि नियंत्रित श्वास, तिसरं पूर्णपणे एकाग्र झालेलं मन आणि या सगळ्याच्या मुळाशी असलेला भक्तीचा भाव. जेव्हा हे चार घटक एकत्र येतात तेव्हा त्यातून एक साधं पठण न राहता एक शक्तिशाली ऊर्जा क्षेत्र तयार होतं. देवतेच्या नावाचं किंवा स्तोत्राचं ते कंपन ते संपूर्ण शरीरात आणि मनात पसरतं आणि विचारांची गर्दी शांत करतं.
म्हणजे ही एक प्रकारची ॲक्टिव्ह मेडिटेशन झाली, जिथे आपण शांत बसण्याऐवजी आवाजाच्या आणि लयीच्या प्रवाहावर मन केंद्रित करायचंय. खूपच छान. मग हे पारायण नेमकं करतात कसं? याच्या प्रक्रियेबद्दल काय माहिती दिली आपल्या स्रोतांमध्ये?
याची प्रक्रिया खूप विचारपूर्वक आखलेली दिसते. याची सुरुवात होते संकल्प करण्यापासून. आता संकल्प म्हणजे केवळ इच्छा व्यक्त करणं नाही, तर आपण हे पारायण का करतोय याबद्दल स्वतःच्या मनाशी केलेला एक ठाम निश्चय.
नाही.
उदाहरणार्थ, मी माझ्या कुटुंबातील स्वास्थ्यासाठी किंवा माझ्या मनाच्या शांतीसाठी हा दंडक भक्तिभावाने पठण करत आहे, असा एक स्पष्ट हेतू मनात धरणं. हाच हेतू मग संपूर्ण साधनेला दिशा देतो.
म्हणजे सुरुवातीलाच एक ध्येय निश्चित करायचं. ओके? त्यानंतर काय?
संकल्पानंतर ज्या देवतेचा दंडक आहे तिचं ध्यान केलं जातं. जर दत्त दंडक असेल तर दत्ताचं रूप डोळ्यासमोर आणायचं, हनुमान दंडक असेल तर हनुमानाचं.
या ध्यानानं काय होतं की मन बाहेरील जगातून काढून साधनेसाठी तयार होतं. आणि मग येतो या पारायणाचा सगळ्यात महत्वाचा आणि आव्हानात्मक भाग.
तो म्हणजे?
अखंड पठण.
इथेच मला एक प्रश्न पडतो. अखंड म्हणजे नक्की किती अखंड? समजा वाचताना एखादा शब्द चुकला किंवा श्वास तुटला तर मग काय, सगळी मेहनत वाया जाते का? याबद्दल स्रोतांमध्ये काही संकेत आहेत का?
हा एक खूप व्यवहारिक आणि महत्वाचा प्रश्न आहे. अखंड या शब्दाचा अर्थ इथे प्रवाहित असा घ्यायला हवा. मुख्य उद्देश हा आहे की लय आणि क्रम तुटू नये. म्हणूनच याला दंडक्रम असं म्हणतात.
अच्छा, क्रम तुटू नये म्हणून.
अगदी. सुरुवातीला सराव नसताना चुका होऊ शकतात, पण तिथे साधना थांबवायची नाही. पुन्हा मन एकाग्र करून तो प्रवाह सुरू ठेवायचा. स्रोतांमध्ये चार गोष्टींवर खूप भर दिला आहे ज्या या प्रवाहासाठी आवश्यक आहेत: लय, उच्चार, एकाग्रता आणि भाव.
या चार गोष्टींबद्दल आपण जरा अधिक खोलात बोलूया का? कारण मला वाटतं इथेच या साधनेचं खरं मर्म दडलेलं असावं.
अगदी.
एकाग्रता आणि भाव यात नेमका काय फरक आहे?
खूप छान मुद्दा आहे हा. एकाग्रता ही एक मानसिक क्रिया आहे, बरोबर?
हो.
आपले लक्ष विचलित होऊ न देता शब्दावर आणि त्यांच्या उच्चारावर केंद्रित करणं ही एक प्रकारची शिस्त आहे. पण भाव किंवा ॲटिट्यूड ही त्यापेक्षा खूप खोल गोष्ट आहे. ती एक भावनिक आणि आत्मिक गुंतवणूक आहे. तुम्ही पूर्ण एकाग्रतेने पण अगदी यांत्रिकपणे पठण करू शकता.
हो, शक्य आहे.
पण त्यात जर भक्तीचा, समर्पणाचा भाव नसेल तर ते पठण पोकळ ठरतं, असं या स्रोतांचा सूर दिसतो. एकाग्रता हे शरीर आणि मन आहे, तर भाव हा त्या साधनेचा आत्मा आहे.
वा, म्हणजे एकाग्रता ही झाली टेक्निक आणि भाव ही त्यामागची भावना आणि लय व उच्चार हे त्या तंत्राचे भाग आहेत.
अगदी तसंच. लयबद्ध पठणामुळे मनात एक प्रकारची संमोहन अवस्था तयार होते, जी एकाग्रतेसाठी मदत करते. आणि शुद्ध उच्चार त्या शब्दांमधली जी सॉनिक एनर्जी आहे ती योग्य प्रकारे प्रकट करतात. जेव्हा हे चारी घटक एकत्र येतात तेव्हा ते पारायण खऱ्या अर्थाने सफल होतं. आणि ही प्रक्रिया संपते कृतज्ञतेने. पठण पूर्ण झाल्यावर देवतेला वंदन करून ही साधना करण्याची संधी मिळाल्याबद्दल आभार मानले जातात.
तर संकल्पाने सुरुवात, मग ध्यान, अखंड पठण आणि कृतज्ञतेने शेवट, ही एक संपूर्ण गोलाकार प्रक्रिया आहे. आता या इतक्या शिस्तबद्ध आणि गहन प्रक्रियेचे परिणाम काय होतात? मला वाटतं ते फक्त आध्यात्मिक नसतील. स्रोतांमध्ये याच्या फायद्यांबद्दल काय सांगितलं आहे?
इथेच ही चर्चा खूप रंजक वळण घेते. स्रोतांमध्ये एक अतिशय शक्तिशाली चौकट मांडली आहे. त्यानुसार प्रत्येक दंडकामध्ये ऊर्जा, संरक्षण, समाधान आणि सिद्धी हे चार गुणधर्म असतात. आणि हे फायदे केवळ मानसिक नाहीत, तर ते व्यवहारिक जीवनावरही परिणाम करतात.
उलगडून सांगा, ऊर्जा संरक्षण, समाधान आणि सिद्धी या चार गोष्टी एकमेकांशी कशा जोडलेल्या आहेत? म्हणजे एकातून दुसरी गोष्ट निष्पन्न होते का?
आपण तसा विचार नक्कीच करू शकतो.
या पठणामुळे निर्माण होणारी ऊर्जा ही पहिली पायरी आहे. ही ऊर्जा मनातील नकारात्मकता, भीती आणि मरगळ दूर करते.
हां.
जेव्हा मन सकारात्मक ऊर्जेने भरतं, तेव्हा ते एक प्रकारचं संरक्षण कवच तयार करतं, जे बाहेरील नकारात्मक प्रभावांपासून बचाव करतं.
ओके.
या संरक्षणामुळे मनात एक प्रकारची सुरक्षिततेची भावना येते, ज्यामुळे समाधान आणि शांती मिळते. आणि जेव्हा मन शांत, समाधानी आणि ऊर्जेने भरलेलं असतं, तेव्हा व्यक्ती आपल्या कामात यशस्वी होते. यालाच सिद्धी असं म्हटलं आहे.
अच्छा.
ही केवळ आध्यात्मिक सिद्धी नाही, तर आपल्या दैनंदिन कामात मिळणारं यश सुद्धा आहे.
ही प्रक्रिया खूपच तार्किक वाटते. म्हणजे ही काही जादूची कांडी नाहीये, तर मनाच्या स्तरावर सुरू होऊन भौतिक स्तरावर परिणाम करणारी एक साखळी आहे. स्रोतांमध्ये काही विशिष्ट, म्हणजे एकदम प्रॅक्टिकल फायद्यांचा उल्लेख आहे का?
हो, आणि ते खूपच स्पष्ट आहेत. जसं की घरातील तणाव आणि भांडणं कमी होणं, कामाच्या ठिकाणी येणारे विचित्र अडथळे दूर होणं, आरोग्य सुधारणं. काही ठिकाणी तर असंही म्हटलं आहे की विशिष्ट दंडकांच्या पठनामुळे संतती सुख, रोगमुक्ती किंवा व्यवसायात स्थिरता येण्यासारखे निश्चित परिणाम मिळू शकतात.
इथेच मला सर्वात जास्त कुतूहल वाटतं. म्हणजे एखादी आध्यात्मिक साधना आणि व्यवसायातली स्थिरता यांचा थेट संबंध कसा जोडला जातो? यामागे स्रोतांचा दृष्टिकोन काय आहे? तो केवळ दैवी हस्तक्षेपाचा आहे की त्यात काही मानसशास्त्रीय कारणही दडलेही आहेत?
याला आपण दोन स्तरांवर पाहू शकतो. एक दृष्टिकोन श्रद्धेचा आहे, जो मानतो की या कंपनांमुळे दैवी शक्ती आकर्षित होतात आणि त्या आपल्या मार्गातील अडथळे दूर करतात.
बरोबर.
दुसरा दृष्टिकोन अधिक मानसशास्त्रीय आहे. जेव्हा एखादी व्यक्ती इतक्या एकाग्रतेने आणि भावाने साधना करते, तेव्हा तिची निर्णय क्षमता सुधारते, मनातला गोंधळ कमी होतो, आत्मविश्वास वाढतो.
हे पटते.
साहजिकच या सगळ्याचा सकारात्मक परिणाम तिच्या कामावर आणि व्यवसायावर होतो. स्रोत या दोन्ही शक्यतांना नाकारत नाही, तो मूळ परिणाम सांगतो, त्यामागील कारणमीमांसा प्रत्येकाने आपल्या अनुभवानुसार लावावी असं सूचित करतो.
पण या सगळ्या सांसारिक फायद्यांच्या पलीकडे जाऊन या साधनेचा अंतिम हेतू काय आहे?
अगदी बरोबर. सांसारिक फायदे हे या प्रवासातले टप्पे आहेत, पण अंतिम ध्येय नाही. स्रोतांनुसार या साधनेचा सर्वोच्च फायदा म्हणजे भक्त आणि देव यांच्यातील नातं अधिक घट्ट होणं. तो एक संवाद आहे, शब्दांच्या पलीकडचा. तो दैवी स्पर्श अनुभवता येणं हेच या साधनेचं खरं यश आहे.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे अडचणी दूर होणं हा एक सुखद परिणाम आहे, पण मूळ उद्देश हा देवाशी जवळीक साधणं आहे. आता आपण या चर्चेच्या पुढच्या टप्प्याकडे येऊया. हे पारायण नेमकं कोणी करावं? आपल्या स्रोतांबद्दल याबद्दल काही मार्गदर्शन आहे का?
हो, आणि ती यादी बरीच व्यापक आहे, जी आजच्या काळातल्या अनेक समस्यांना स्पर्श करते.
उदाहरणार्थ, ज्यांचं मन सतत अस्थिर असतं, विचारांच्या गर्दीत हरवून जातं, त्यांच्यासाठी हे मन स्थिर करण्याचं एक उत्तम साधन आहे. ज्यांना सतत कामात अडथळे येतात किंवा घरात अशांती आणि कलहाचं वातावरण आहे, त्यांच्यासाठी हे उपयुक्त असल्याचं म्हटलं आहे.
म्हणजे हे एका अर्थानं आजच्या काळातल्या अँझायटी आणि बर्नआउटवरचा एक प्राचीन उपाय वाटतो. स्रोतांमध्ये शारीरिक, मानसिक थकव्याचाही उल्लेख आहे. जे लोक सतत ऊर्जेची कमतरता अनुभवतात त्यांच्यासाठी ही एक प्रकारची एनर्जी चार्जिंग प्रक्रिया ठरू शकते असं दिसतंय.
बरोबर. पण इथे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो की हे पारायण फक्त समस्या असणाऱ्यांनीच करायचं का?
हाच प्रश्न माझ्याही मनात आला होता.
तर स्रोतांमधील माहितीनुसार तसं अजिबात नाही. ज्यांना कोणतीही मोठी समस्या नाही, पण ज्यांना भक्तीचा अधिक खोल अनुभव घ्यायचा आहे, ज्यांना स्वतःची आध्यात्मिक ऊर्जा वाढवायची आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हे एक वरदान आहे.
म्हणजे हे उपाय आणि साधना अशा दोन्ही स्वरूपात काम करतं. गरजेनुसार ते एक औषध आहे आणि इच्छेनुसार ते एक टॉनिक आहे.
तुम्ही अगदी अचूक शब्द वापरलेत. हीच या संकल्पनेची सुंदरता आहे. ती व्यक्तीच्या गरजेनुसार आणि पात्रतेनुसार आपलं स्वरूप बदलते. एखाद्या व्यक्तीसाठी ती संकटातून बाहेर काढणारा मार्ग असू शकते, तर दुसऱ्या व्यक्तीसाठी ती आत्मिक आनंदाचा आणि उन्नतीचा स्रोत असू शकते.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय? आपण दंडक्रम पारायण म्हणजे काय, ते कसं करतात, त्याचे फायदे काय आणि ते कोणी करावं हे सगळं पाहिलं. या सगळ्या माहितीच्या शेवटी स्रोतांमध्ये एक खूप सुंदर आणि महत्त्वाचा विचार मांडला आहे. त्यात म्हटलंय की दंडक्रम पारायण म्हणजे केवळ एक विधी किंवा पठण नाही, तर तो एक जीवनशोध किंवा आत्मप्रवास आहे.
बरोबर. आणि हाच या सगळ्या चर्चेचा गाभा आहे. शब्द, लय, उच्चार हे सर्व माध्यम आहेत, पण खरा अनुभव आतून येतो. तुम्ही किती वेळा पठण केलं यापेक्षा ते किती मनापासून, किती श्रद्धेने केलं याला जास्त महत्त्व आहे. मनापासून केलेलं पारायणच तुम्हाला त्या देवतेशी, त्या वैश्विक ऊर्जेशी जोडतं. शेवटी स्रोतांमध्ये एक वाक्य आहे, देवाचा स्पर्श तुम्हाला नक्की जाणवेल. हा जो विश्वास आहे, ही जी श्रद्धा आहे, तोच या संपूर्ण साधनेचा पाया आहे.
नक्कीच. या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की ही केवळ एक धार्मिक कृती नाही, तर मन, शरीर, श्वास आणि भावना यांना एकत्र आणणारी एक समग्र योग साधना आहे. जाता जाता एक विचार मनात येतो. स्रोतांमध्ये उल्लेख आहे की विशिष्ट दंडक पठण केल्याने व्यवसायात स्थिरता किंवा आरोग्यप्राप्ती असे विशिष्ट परिणाम मिळतात. यावरून एक विचार मनात येतो की प्राचीन आध्यात्मिक परंपरांनी विशिष्ट ध्वनी किंवा शब्दांच्या कंपनांना विशिष्ट सांसारिक परिणामांशी कसं जोडलं असेल. श्रद्धा, ध्वनिविज्ञान आणि मानवी मानसशास्त्र यांच्यातील हा संबंध अधिक खोलवर शोधण्यासारखा आहे.